छत्रपती शिवाजी महाराज पुतळा विटंबना प्रकरणामधील आरोपींना अद्याप अटक करण्यात आली नाहीये. तसेच देवळाली प्रवरा शहरामधील तरुणांवरती दाखल केलेले पॉस्को ॲट्रॉसिटी सारखे खोटे गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावेत या मागण्यांसाठी गुरुवारी 10 एप्रिल रोजी सकाळी राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व मराठा एकीकरण समिती आणि राहुरी तालुक्यातील 18 पगड जाती तसेच 12 बलुतेदारांसह सर्व समाजाच्या वतीनं भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. राहुरी शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा विटंबना प्रकरणामधील आरोपींना अद्याप अटक नाहीये. तसेच देवळाली प्रवरा शहरामधील तरुणांवरती पॉस्को ॲट्रॉसिटी सारखे दाखल केलेले खोटे गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे यासाठी 10 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व मराठा एकीकरण समिती आणि राहुरी तालुक्यातील 18 पगड जाती, 12 बलुतेदारांसह सर्व समाजाच्या वतीनं भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन सकल समाजाच्या वतीनं करण्यात आलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.